मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि याच दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. सनातन धर्मात दत्तात्रय जयंती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला असेही म्हणतात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा केला जातो. जे लोक हे व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तात्रयांचा आशीर्वाद प्राप्त होतो. गुरुवार हा दत्तांचा वार मानला जातो. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा ही शनिवारी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल. तसेच रविवार पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. इतर कॅलेंडरनुसार पाहता यंदा दत्तात्रय जयंती ही चौदा डिसेंबर रोजी साजरी केली जाणार असून पण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कॅलेंडरनुसार पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. कारण आपल्याकडे प्रत्येक जो दिवस आहे तर तो उदया तिथीनुसार मानला जातो. म्हणजे सूर्याने जी तिथी बघितलेली असते त्याला उदया तिथी म्हणतात. तर उदया तिथी जी आहे तर ती पंधरा डिसेंबरला असणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी करावी असं प्रत्येक ठिकाणी सांगितलं जात आहे. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्री मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे दत्तांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला तीन चेहरे आणि सहा हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयांचे एकूण चोवीस गुरु होते. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. भगवान दत्तात्रयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी लाभते. या दिवशी दत्तात्रय जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र नदीमध्ये स्नान करावे, देवघर स्वच्छ करावे, भगवान दत्तात्रयांची मूर्ती चौरंगावर स्थापित करावी, त्यांना गंगाजलाने स्नान घालावे, पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा, त्यांना फुलांचे हार, मिठाई इत्यादी अर्पण करावे. जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी व्रतकथा अवश्य वाचावी, तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नये. पूजेत झालेल्या चुकांसाठी शेवटी क्षमा प्रार्थना करावी. गरजूंना काहीतरी दान करावं. या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी मंदिरांमध्ये आकर्षक सजावटी केली जातात. पाळणा सजून मोठ्या उत्सवात भजन कीर्तन केले जाते. महाराष्ट्रात श्री स्वामी समर्थांच्या मठात दत्त जयंतीनिमित्त सात दिवसाचा सप्ताह असतो आणि यंदा या सप्त्याचं जे समाप्ती आहे तर ती पंधरा डिसेंबरला होणार आहे. या दरम्यान भाविकांच्या मोठ्या संख्येत गुरुचरित्र पारायण, प्रहर, माळा जप केले जातात. ही संपूर्ण आपण दत्त जयंतीची माहिती बघितलेली आहे. तर आता या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये काही चुका या प्रामुख्याने टाळायच्या असतात किंवा आपल्याला काही भाज्या अशा ज्या आहेत तर त्या घरामध्ये चुकूनही या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला खायच्या नाहीत, त्याबद्दलची आता माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा. मार्गशीर्ष पौर्णिमेला आपण लक्ष्मी आणि विष्णू नारायणाचं पूजन करत असतो आणि दत्त जयंतीच्या दिवशी आपण दत्तांचं पूजन करतो. त्यामुळे उद्याचा जो दिवस आहे म्हणजेच रविवारचा जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी पृथ्वी तलावरती जे दत्ततत्व असतं तर ते हजार पटीने सक्रिय असतं. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू हे पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि कोण किती उपाय, सेवा, कष्ट करत आहे आणि त्यांच्या कष्टानुसार त्यांना फळ देण्याचं काम जे आहे तर ते भगवान लक्ष्मीनारायण हे करत असतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये काही चुका ज्या आहेत तर त्या प्रामुख्याने टाळायच्या आहेत. आपण म्हणतो बघा की मी खूप कष्ट करते, सेवा करते, उपाय करते, पण तरीही माझ्या कष्टाला माझ्या नशिबाची साथ का मिळत नाही? कारण ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याकडनं ह्या पवित्र तिथींना होत असतात आणि ह्या पवित्र तिथींना जर ह्या ह्या चुका आपल्याकडनं झाल्या तर त्यामुळे केलेल्या सेवेंचा आणि उपायांचा कोणताच फायदा हा आपल्याला होत नसतो. त्यामुळे चुकाही टाळायच्या असतात आणि सेवा देखील करायची असते. उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर दत्त बावनी, विष्णू सहस्रनाम ह्या सर्व सेवा आपल्या घरामध्ये करा. त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्त आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं आपण जर आपल्या घरामध्ये पठण केलं तर तुम्ही विचार करा, जे दत्ततत्व आपल्या पृथ्वी तलावरती उद्या असणार आहे तेच आपल्या घरामध्ये सुद्धा निर्माण होतील ज्यावेळेस आपण ह्या सेवा ज्या आहेत तर त्या करत असतो. त्यामुळे तुम्हाला ह्या सर्व सेवा तुम्हाला पठण करणं शक्य नाही, तुम्ही श्रवण करा, यूट्यूबवरती लावून द्या, गुगलवरती लावून द्या आणि तुम्ही श्रवण जरी केलं ना तरीही त्याचे जे चांगले फायदे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण जे सेवा आहेत, हे स्तोत्र जे आहेत तर ते आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये पठण करायचे आहे. आता कोणकोणत्या चुका टाळायच्या आहे? उद्या आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटे, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. कोणाचाही आपल्याकडनं अपमान होणार नाही. लहान असेल, वयोवृद्ध असेल, गरीब असेल तर त्यांचा चुकूनही आपल्याकडनं अपमान होणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर दान करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा, निवारा दान करा, गायींसाठी गोशालेमध्ये तुम्ही चारा दान करू शकता. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर तुम्ही यथाशक्ती दान करण्याचा प्रयत्न करा. जितकं आपण दान करतो त्याच्या दुपटीने आणि तिपटीने परमेश्वर हा आपल्याला देत असतो. त्यामुळे थोडा तरी भाग जो आहे तो आपल्या कमाईमधील उद्या दान करण्याचा प्रयत्न करा. नाहीच कुठे दान करणं शक्य तर मंदिरामध्ये दान करा. कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही दान करू शकता. आता त्याचबरोबर उद्या रविवार आहे, त्यामुळे तुळशीला चुकूनही जल अर्पण करू नका. रविवार असल्यामुळे आपण तुळशीचा या दिवशी निरंकार म्हणजेच निर्जला उपवास असतो. जल असेल म्हणजेच पाणी असेल, दूध असेल, जे पदार्थ आहेत हे पाण्याचे तर ते चुकूनही या दिवशी तुळशीला अर्पण करायचे नाही. तुळशीची पानं या दिवशी चुकूनही तोडू नका. त्यामुळे आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्हाला तुळशीची पानं तोडून ठेवायची आहे. या सर्व चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्याच्यानंतर आता उद्या घरामध्ये काय काय खावं आणि काय खाऊ नये त्याबद्दलची माहिती घेऊया.
आता प्रत्येक ठिकाणी शक्यतो करून दत्त जयंतीचा उपवास केला जातो. तुम्ही जर उपवास करणार असाल तर उद्या म्हणजेच रविवारी तुम्हाला सकाळी उपवास धरायचा आहे, संध्याकाळीही उपवास धरायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी तुम्हाला सकाळी हा उपवास सोडायचा आहे. ज्या पद्धतीने आपण एकादशीचा उपवास करतो सकाळ आणि संध्याकाळ, त्याच पद्धतीने दत्त जयंतीचा सुद्धा उपवास हा सकाळ संध्याकाळ केला जातो. उपवासाला तुम्ही उपवासाचे सर्व पदार्थ खाऊ शकतात, त्यामध्ये खिचडी असेल, राजगिरा असेल, ते सर्व पदार्थ तुम्ही उपवासाचे खाऊ शकतात. आता उपवास करणार नसेल तर काय काय खाऊ नये, त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं नॉनव्हेज हे पूर्णपणे बंद. चुकूनही घरामध्ये नॉनव्हेज खाऊ नका. घराच्या बाहेर जाऊन किंवा इतरांनी तुम्हाला कोणी नॉनव्हेज खाण्यासाठी बोलवलं तर चुकूनही नॉनव्हेज खाऊ नका. त्यानंतर पुढचं म्हणजे आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये दोन भाज्या ज्या आहेत तर त्या चुकूनही खायच्या नाही. त्यामध्ये पहिली भाजी जी आहे तर ती मुळा. मुळा जो आहे तर तो तामसिक आहारामध्ये येत असतो, त्यामुळे उद्या मुळा हा चुकूनही आपल्या घरामध्ये खाऊ नका. आणि त्याचबरोबर वांग्याची भाजी जी असते तर ती सुद्धा आपल्याला उद्या खायची नाही. त्याचबरोबर ह्या ज्या दोन भाज्या आहेत तर त्या आपल्याला परवा म्हणजे सोमवारी देखील सुद्धा आपल्याला खायच्या नाही आहे. जर तुम्ही उपवास सोडणार असाल तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला ह्या ज्या दोन भाज्या आहेत तर त्या वर्ज्य करायच्या आहेत. त्यानंतर पुढचं म्हणजे उद्या शक्य करून जी मसुराची डाळ असते तर ती सुद्धा आपल्याला खायची नाही आहे. कांदा लसूणचं जे सेवन आहे तर ते सुद्धा उद्या आपल्याला आणि परवा आपल्याला पूर्णपणे बंद ठेवायचं आहे. असे दोन दिवस जे आहेत तर ते दत्त जयंतीचे आपल्याला संपूर्णपणे आपल्या घरामध्ये पाळायचे आहेत. या दोन दिवसांमध्ये ह्या ज्या चुका आहेत, हे जे काही उपाय आहेत आणि ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सर्व आपल्याला पाळायच्या आहेत. त्यावेळेसच संपूर्ण दत्तगुरूंची कृपा ही आपल्या घरावरती, मुलाबाळांवरती, आपल्या पतीवरती होईल आणि आपल्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य संपेल दारि आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची भरभरून आपल्यावरती कृपा होईल. तर नक्की हे सर्व नियम पाळा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.